कारण की गेल्या एक महिन्यापासून देशाचे नेते, देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय अमित शाह साहेब असतील, त्यांनी वरून खालच्या जे महायुतीचं सरकार आहे त्यांना सांगण्यात आलं होतं की बाबा भुजबळ साहेब हे नाशिक लोकसभेची निवडणूक लढवतील आणि त्या पद्धतीने देखील प्रेसच्या माध्यमातून बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. वारंवार केंद्राकडून, केंद्र पातळीवरून सातत्यानं विचारणा होत होती की भुजबळ साहेबांनी ती निवडणूक लढवावी. त्याची साक्ष हे करण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेबांनी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील यांना विचारणा केली, बाबा खरंच ठीक आहे, मी नसेल तर भुजबळ कुटुंबातील समीर भुजबळ लढवतील, आदरणीय शेफाली भुजबळ लढवतील. तर वरून सांगण्यात आलं फडणवीस साहेबांना की नाही हो, आदरणीय भुजबळ साहेबच ही लोकसभा लढवतील. म्हणजे ज्या अर्थी भारताचे सर्वोच्च नेते, देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय शाह साहेब असतील, यांनी सांगून देखील स्थानिक पातळीवरचे जे नेते आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी एक ओबीसीचं नेतृत्व देशभर आज सगळ्या देशामध्ये ओबीसीच्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार एकमेव फक्त भुजबळ साहेब आहेत. मधल्या काळामध्ये ओबीसी अडचणीत असताना तुम्ही आम्ही पाहिलं किती भीतीचं वातावरण होतं. ते वातावरण दूर करण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेब वयाची पर्वा न करता वयाच्या सत्तर सत्याहत्तराव्या वर्षी त्यांनी ओबीसीला धीर देण्याचं काम केलं. कुठंतरी तीनशे पंच्याहत्तर जाती हा भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभा राहतात असं यांच्या लोकलच्या नेत्याला जाणवलं आणि केंद्रातून ज्यावेळेस ओबीसीचा नेता वर जाईल, आपल्याला डोईजड होईल अशी भीती त्यांना निर्माण झाली. त्यामुळं इथल्या स्थानिक जे नेते आहेत, हे सरकार चालवणारे असतील, तिन्ही पक्षाचे प्रमुख असतील, यांनी जाणीवपूर्वक भुजबळ साहेबांची उमेदवारी डावलली असं आम्हाला या ठिकाणी कार्यकर्त्याला वाटतंय. निश्चितच भुजबळ साहेब काय दबणार नाहीत. येणारा काळ ठरवेल काय करायचंय ते. आदरणीय भुजबळ साहेब आम्हाला आदेश देतील आणि आपण पाहिलं की ओबीसी समाज हा फक्त भुजबळ साहेबांच्या आज पाठीमागे उभा आहे. कारण की अडचणीच्या काळात कुठलाही ओबीसीचा नेता भुजबळ साहेब किंवा ओबीसीच्या पाठीमागे उभा राहिला नाही. भुजबळ साहेब एकमेव असे नेते की ओबीसीच्या पाठीशी उभा राहिले. म्हणून भुजबळ साहेबांची ताकद वाढवण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद असतील, ओबीसीच्या सर्व संघटना असतील, ह्या सरकारचा म्हणण्यापेक्षा मी सरकार चालवणारे जे ते प्रमुख आहेत या तिघाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये जो काय निर्णय घ्यायचा आहे, आज परिस्थिती पाहता तुम्ही काय आहे ती, आदरणीय भुजबळ साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून आम्ही येणाऱ्या लोकसभेमध्ये कुणाला मतदान करायचं हे भुजबळ साहेब सांगतील त्यालाच आम्ही पूर्ण ओबीसी समाज मतदान करू. या ठिकाणी अशी आपल्या माध्यमातून मी ग्वाही देतो. आणि या मुख्यमंत्री असतील, दोन्ही मुख्यमंत्री असतील, यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्या ठिकाणी.
अं, गेल्या काही दिवसात सामाजिक क्षेत्र असेल किंवा राजकीय क्षेत्र असेल, आपण आता बघतो तिकीट वाटपात देखील ओबीसीवर महाराष्ट्रात कुठेतरी अन्याय होतोय असं वाटतंय का?
नाही नाही ओबीसीवर ज्या ज्या वेळेस अन्याय होतो त्या त्यावेळेस भुजबळ साहेब खंबीरपणे उभा राहून ओबीसीचे प्रश्न सोडवतात आणि निश्चितच कुठं अन्याय झाला असेल तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू.
बीड मतदारसंघात देखील ओबीसी उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात एक मराठा चेहरा अं, महाविकास आघाडीने दिलाय आणि गाव पातळीवर देखील अशाच पद्धतीने सगळा प्रचार सुरू आहे, याविषयी काय?
नाही, आम्ही जातीपातीचं राजकारण कधीच केलं नाही. निवडणूक आम्ही आमच्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी ओबीसी म्हणून आम्ही काम करतो. निवडणुकीमध्ये जातीपातीचं राजकारण होत नाही, आता बी झालं नाही, इथून पुढे पण होणार नाही. फक्त जो कॅन्डिडेट लायबल असेल, जो जिल्ह्याचे प्रश्न सोडू शकत असेल, याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे भुजबळ साहेबांच्या सांगण्यावर उभा राहू आम्ही.